जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. राज्य सरकारने आता 2022चा pik Vima हा मंजूर केलेला आहे आणि या संदर्भातील एक जीआर निर्गमित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट असे आलेले आहे की राज्य सरकारने 2022चा pik Vima हा मंजूर केलेला आहे आणि या संदर्भातील एक जीआर निर्गमित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जीआरमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2022 करिता 2,93,99,316 इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता 2022मध्ये ज्या शेतकऱ्यांना pik Vima मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांसाठी 2,93,99,316 कोटी रुपये इतका निधी आता शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 2022च्या पीक विम्याची रक्कम ही 5 कंपनीद्वारे वितरित करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी, त्यानंतर दुसरी कंपनी आहे ICICI Lombard company, त्यानंतर HDFC company, त्यानंतर बजाज अलियान्स आणि युनायटेड इंडिया या 5 कंपन्यांद्वारे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2022च्या पीक विम्याची रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजची अत्यंत महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.